जुर्म वही बस किरदार बदल गया, खबर वही बस अखबार बदल गया. सत्ता आज भी सरेआम नीलाम है, कीमत वही बस ठेकेदार बदल गया. आज के नेता नहीं चाहते चिपकना किसी पेड़, फूल या पत्ते से. आज के नेता बस चाहते हैं चिपकना कुर्सी, पद और सत्ता से. हे वाक्य तंतोतंत लागू होतात ते अब्दुल सत्तार यांच्या संभाजीनगरच्या सांस्कृतिक मैदानावर झालेल्या शक्ती प्रदर्शनाला. कारण मंत्रिपद न मिळाल्यामुळं चलबिचल झालेले माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी वाढदिवसानिमित्त छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठं शक्ती प्रदर्शन केलं. आता फक्त मंत्रिपद नाही मिळालं म्हणून सत्तारांसारख्या मोठ्या नेत्यानं नाराज होऊन बसावं का, हा एक मोठा प्रश्न सामान्य म्हणून आपल्याला पडतो आणि यात काही गैर नाही. मात्र मंत्रिपद जाणं म्हणजे पॉवर कमी होणं आणि आजच्या तारखेला पॉवर कमी म्हणजे आपल्याच नेत्यांच्या पुढं हाजी हाजी करणं आलंच आणि याची सवय अब्दुल सत्तार यांना कधीच नाही. कारण अब्दुल सत्तार आणि मंत्रिपद हे आतापर्यंतचं समीकरण होतं आणि अचानक आता अब्दुल सत्तार यांच्या आमदार या नावा अगोदरचा मंत्री हा शब्द जाणं म्हणजे त्यांचा स्वाभिमान दुखावला जाणं साहजिकच आहे. मात्र ना मंत्रिपद मिळालं ना यंदा चांगलं मताधिक्य, तरीही सत्तार यांचं शक्ती प्रदर्शन का? तर यामागं दडलंय ते छत्रपती संभाजीनगरचं स्थानिक राजकारण. किंबहुना मंत्रिपद असो वा नसो, जिल्ह्यातील पक्षाचे सूत्र आपल्या हाती घेण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. शिवाय आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषदेसह इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता जिल्ह्यातील शिवसेनेची वाटचाल आपल्या इशाऱ्यावर व्हावी असा सत्तार यांचा अट्टहास दिसतो. पण यात त्यांना त्यांच्याच पक्षातून आव्हान आहे आणि म्हणूनच पक्षात राहूनच पक्षातील नेत्यांवर ताशेरे ओढण्यात सत्तारांनी मागंपुढं बघितलं नाही. किंबहुना हे सगळं करून सत्तार खरंच बाकीच्या नेत्यांना थांबवून शिंदे गटाचं नेतृत्व आपल्या खांद्यावर घेऊ शकणार का? यावरूनच संजय शिरसाट आणि अब्दुल सत्तार यांच्यात जुंपलेला वाद शिंदे गटाला कुठे घेऊन जाणार, या दोघांमधील कलगीतुऱ्यामागचं गूढ काय, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, अब्दुल सत्तार यांची राजकीय कुंडलीच यंदा चांगली नाही असं दिसतंय. म्हणजे बघा, निवडणुकीमध्ये भाजपनं त्यांना विरोध केला तरीही ते काठावर का होईना निवडून आलेच. मात्र निवडून आल्यानंतर सत्तार यांना मंत्रिपद देऊ नये अशीही मागणी भाजपकडून लावून धरण्यात आली. किंबहुना या मागणीला स्वपक्षाचीही साथ मिळाली, ही गोष्ट विशेष. म्हणूनच या सगळ्याच्या जोरावर आपल्याला मैदानात टिकून राहायचं असेल तर आपल्याला हातपाय हलवावे लागतील हे सत्तार यांनी घेरलं आणि आपला सत्कार सोहळा हे निमित्त साधून चाहे कुर्सी हो या ना हो, हम ही शेर है हे दाखवून दिलं. शिवाय आपल्या सत्कार सोहळ्याचं निमंत्रण महायुतीतील कुठल्याच पक्षाला दिलं नाही. उलट पक्षी काँग्रेसचे खासदार डॉक्टर कल्याण काळे, ठाकरे गटाचे वैजापूरचे नेते डॉक्टर दिनेश परदेशी, राजू राठोड, कृष्णा पाटील डोणगावकर, किरण पाटील डोणगावकर, बाळासाहेब संचेती, अभिजित देशमुख हे महाविकास आघाडीचे सगळे नेते अब्दुल सत्तार यांच्या या सोहळ्याला उपस्थित होते. यातून नक्कीच पहिला मेसेज हाच निघाला की ते मंत्रिपदाच्या नाराजीतून महाविकास आघाडीत सामील होऊ शकतात. आता आपल्या भाषणात त्यांनी याबाबत वाच्यता केली नसली तरी ही शक्यता जिथून निघते त्या क्षणी संपते सुद्धा, कारण अब्दुल सत्तार सत्ता सोडून कुठेच जाणार नाहीत. सत्तेसाठी त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली होती, मग आता फक्त मंत्रिपद नाही म्हणून विरोधात जाऊन बसणारे सत्तार शेठ नाहीत.
म्हणून अब्दुल सत्तार हे जर महायुतीचा भाग असले तरी महाविकास आघाडीशी त्यांचं चांगलंच जुळतं. त्यामुळं महायुतीत राहून महाविकास आघाडीच्या नेत्यांना सोबत घेत शक्तीप्रदर्शन करून एक प्रकारे अब्दुल सत्तार यांनी शिंदे गटाला इशारा दिल्याचं यातून कळून चुकतं. त्यातही मेन टार्गेट होते ते संजय शिरसाट. संजय शिरसाट आणि अब्दुल सत्तार यांच्या सुरुवातीपासूनचा संघर्ष आहे. अब्दुल सत्तार यांना मंत्रिपद मिळालं. अब्दुल सत्तार यांना मंत्रिपद मिळालं असतं तर पालकमंत्रीपदासाठी ते एक प्रबळ दावेदार होतेच. शिवाय मागच्या काळात कमी कालावधीसाठी का होईना अब्दुल सत्तार पालकमंत्री होते, त्यामुळे त्यांना जिल्ह्यात वर्चस्व प्रस्थापित करण्याची संधी मिळाली. आताही जर का असंच झालं असतं तर संजय शिरसाट यांना इथलं राजकारण आपल्या ताब्यात ठेवण्यात अडचणी आल्या असत्या. त्यामुळं अब्दुल सत्तार हे कधीपासूनच शिरसाटांच्या निशाणावर होते. तो निशाणा अचूक लागला. त्यामुळं अब्दुल सत्तार आणि शिरसाट यांचा वाद या कार्यक्रमानंतर पुन्हा एकदा उफाळून आला आहे. शक्ती प्रदर्शन केल्याने मंत्रिपद मिळत नसतं असं अलीकडे संजय शिरसाट यांनी सत्तार यांचे नाव न घेता त्यांना सुनावले. किंबहुना हे सुरू कुठून झालं तर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील राज्यातील युती सरकारमध्ये संजय शिरसाट यांचं मंत्रिपद हुकण्याला अब्दुल सत्तार हे जबाबदार होते. सत्तार यांच्या हट्टामुळं शिंदे यांनी शिरसाट यांना वेटिंगवर ठेवलं आणि त्यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ घातली होती. तेव्हापासून शिरसाट आणि सत्तार यांच्यामध्ये शीतयुद्ध सुरू होतं. आता राज्यात सत्तांतर होऊन संजय शिरसाट मंत्री झाले आहेत तर अब्दुल सत्तार यांना वेटिंगवर ठेवण्यात आलं आहे. आता अडीच वर्षांनी मी पुन्हा येईनचा दावा अब्दुल सत्तार यांनी केला असला तरी सध्या तरी त्याबाबतची शाश्वती देता येत नाही. दरम्यानच्या काळात जिल्ह्यात महानगरपालिका, जिल्हा परिषदेसारख्या महत्त्वाच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीत सत्तार पुन्हा आपल्या नेतृत्वाची चुणूक दाखवून अडीच वर्षांनी का होईना मंत्रिपदावर पुन्हा येण्याचा प्रयत्न करणार आहेत. पण त्यांच्या या प्रयत्नात पक्षातील त्यांना ठरणारा एकमेव अडसर म्हणजे मंत्री संजय शिरसाट. गेल्या दोन अडीच वर्षात शिरसाट यांना सत्तारांकडून अनेक अपमान पचवावे लागले होते. याचा वचपा काढण्याची संधी शिरसाट यांना मंत्री आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मिळणार असल्याचं बोललं जात आहे. मंत्रिमंडळात वर्णी लागल्यानंतर संजय शिरसाट यांनी आपल्या पहिल्याच पत्रकार परिषदेत सिल्लोडमधील गुंडगिरीचा उल्लेख करत सत्तार यांना सूचक इशारा दिला होता. शिवाय जेमतेम महिनाभराच्या पालकमंत्रीपदाच्या काळात सत्तार यांनी जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपात भेदभाव करत स्वतःच्या मतदारसंघाला झुकतं माप दिलं होतं. सत्तार यांच्या काळात मंजुरी देण्यात आलेल्या कामांनाही ब्रेक लावण्याची वाच्यता मंत्री संजय शिरसाट यांनी केली होती. कामांनाही ब्रेक लावण्याची वाच्यता मंत्री संजय शिरसाट यांनी केली आहे. एकूणच शिरसाट यांनी अब्दुल सत्तार यांना निशाणा केल्याचं दिसून आलं. त्यामुळं साहजिकच अब्दुल सत्तार यांनीही आता शक्ती प्रदर्शनाच्या निमित्तानं जिल्ह्यातील मीच मोठा नेता आहे असं दाखवत शिरसाटांचे नेतृत्व झुगारत असल्याचा संदेश दिला आहे. अशा वेळी जिल्ह्यातील सत्ता टिकवण्यासाठी शिंदे काय करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण याबाबतचे अपडेट वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी वर्चस्वावरून सत्तार आणि शिरसाट या दोघांमध्ये पेटलेलं युद्ध शिंदे साहेब कसं थांबवणार हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.